नमस्कार शेतकरी मित्रांनो व विद्यार्थी मित्रांनो, मी विनय आपले Indian Agricole या माझ्या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. सर्वप्रथम आपण सर्व शेतकरी बांधवांना नवीन वर्षानिमित्त हार्दिक शुभेच्छा. आपले हे वर्ष सुखमय जाव हीच ईश्वरचरणी प्रार्थना. आपण जर या चॅनलला नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा व शेजारील बेल बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून आपल्याला माझे नवनवीन व्हिडिओंची माहिती सर्वप्रथम मिळेल. मित्रांनो, आज दिनांक एक जानेवारी दोन हजार चोवीसला सोयाबीनला मिळालेले जास्तीत जास्त दर खालील बाजार समितीमध्ये आहे. नवापूर बाजार समिती, जात लोकल, आवक अठ्ठेचाळीस क्विंटल, कमीत कमी दर पाच हजार, जास्तीत जास्त दर पाच हजार आणि सर्वसाधारण दर पाच हजार रुपये प्रति क्विंटल. सांगली बाजार समिती, जात लोकल, आवक दहा क्विंटल, कमीत कमी दर चार हजार आठशे, जास्तीत जास्त दर पाच हजार आणि सर्वसाधारण दर चार हजार नऊशे रुपये प्रति क्विंटल. गंगाखेड बाजार समिती, जात पिवळा, आवक सत्तावीस क्विंटल, कमीत कमी दर चार हजार आठशे, जास्तीत जास्त दर पाच हजार आणि सर्वसाधारण दर चार हजार नऊशे रुपये प्रति क्विंटल. सोलापूर बाजार समिती, जात लोकल, आवक चौदा क्विंटल, कमीत कमी दर चार हजार सातशे तीस, जास्तीत जास्त दर चार हजार सातशे पन्नास आणि सर्वसाधारण दर चार हजार सातशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. जळगाव बाजार समिती, जात लोकल, आवक चौसष्ट क्विंटल, कमीत कमी दर चार हजार सातशे, जास्तीत जास्त दर चार हजार सातशे आणि सर्वसाधारण दर चार हजार सातशे रुपये प्रति क्विंटल. चोपडा बाजार समिती आणि सोनपेठ बाजार समिती, कमीत कमी दर चार हजार सातशे, जास्तीत जास्त दर चार हजार सातशे आणि सर्वसाधारण दर चार हजार सातशे रुपये आज रोजी आपल्याला इथे पाहायला मिळतात. मित्रांनो, आज दिनांक एक जानेवारी दोन हजार चोवीसला सोयाबीनला मिळालेले जिल्हानिहाय दर खालील खालील बाजार समितीमध्ये आहे. सांगली बाजार समिती, कमीत कमी दर चार हजार आठशे, जास्तीत जास्त दर पाच हजार आणि सर्वसाधारण दर चार हजार नऊशे रुपये प्रति क्विंटल. सोलापूर बाजार समिती, कमीत कमी दर चार हजार सातशे तीस, जास्तीत जास्त दर चार हजार सातशे पन्नास आणि सर्वसाधारण दर चार हजार सातशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. जळगाव बाजार समिती, कमीत कमी दर चार हजार सातशे, जास्तीत जास्त दर चार हजार सातशे आणि सर्वसाधारण दर चार हजार सातशे रुपये प्रति क्विंटल. हिंगोली बाजार समिती, कमीत कमी दर चार हजार पाचशे पन्नास, जास्तीत जास्त दर चार हजार नऊशे सत्तर आणि सर्वसाधारण दर चार हजार सातशे साठ रुपये प्रति क्विंटल. अमरावती बाजार समिती, कमीत कमी दर चार हजार पाचशे, जास्तीत जास्त दर चार हजार सहाशे एकवीस आणि सर्वसाधारण दर चार हजार पाचशे साठ रुपये प्रति क्विंटल. वाशिम बाजार समिती, कमीत कमी दर चार हजार चारशे पंच्याहत्तर, जास्तीत जास्त दर चार हजार सहाशे पन्नास आणि सर्वसाधारण दर चार हजार पाचशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. चंद्रपूर बाजार समिती, कमीत कमी दर चार हजार चारशे पन्नास, जास्तीत जास्त दर चार हजार सहाशे पंच्याहत्तर आणि सर्वसाधारण दर चार हजार पाचशे सत्तर रुपये प्रति क्विंटल. भंडारा बाजार समिती, कमीत कमी दर चार हजार चारशे, जास्तीत जास्त दर चार हजार चारशे आणि सर्वसाधारण दर चार हजार चारशे रुपये प्रति क्विंटल.
यवतमाळ बाजार समिती कमीत कमी दर चार हजार चारशे, जास्तीत जास्त दर चार हजार सहाशे पंच्याहत्तर आणि सर्वसाधारण दर चार हजार पाचशे सदतीस रुपये प्रति क्विंटल. जालना बाजार समिती कमीत कमी दर चार हजार दोनशे, जास्तीत जास्त दर चार हजार आठशे आणि सर्वसाधारण दर चार हजार सहाशे पंचवीस रुपये प्रति क्विंटल. नागपूर बाजार समिती कमीत कमी दर चार हजार दोनशे, जास्तीत जास्त दर चार हजार पाचशे आणि सर्वसाधारण दर चार हजार चारशे पंचवीस रुपये प्रति क्विंटल. अकोला बाजार समिती कमीत कमी दर चार हजार एकशे पंच्याण्णव, जास्तीत जास्त दर चार हजार सहाशे सत्तर आणि सर्वसाधारण दर चार हजार सहाशे पस्तीस रुपये प्रति क्विंटल. छत्रपती संभाजीनगर बाजार समिती कमीत कमी दर तीन हजार, जास्तीत जास्त दर चार हजार सहाशे आणि सर्वसाधारण दर चार हजार नव्वद रुपये प्रति क्विंटल आज रोजी आपल्याला इथे पाहायला मिळतात. मित्रांनो, आज दिनांक एक जानेवारी दोन हजार चोवीसला सोयाबीनची सर्वात जास्त आवक आलेल्या बाजार समित्या खालीलप्रमाणे आहे. अमरावती बाजार समिती आवक चार हजार एकशे बासष्ट क्विंटल, वाशिम बाजार समिती आवक तीन हजार क्विंटल, जालना बाजार समिती आवक दोन हजार एकशे सोळा क्विंटल, कारंजा बाजार समिती आवक दोन हजार क्विंटल आणि अकोला बाजार समिती एक हजार चारशे त्रेपन्न क्विंटल. मित्रांनो, आपण जर एकूण आवकचा विचार केला तर दिनांक एकोणतीस बारा दोन हजार तेवीसला एकूण आवक होती बत्तीस हजार एकशे पासष्ट क्विंटल आणि आज दिनांक एक जानेवारी दोन हजार चोवीसला एकूण आवक आहे तेवीस हजार एकशे चाळीस क्विंटल, म्हणजे एकूण नऊ हजार पंचवीस क्विंटलने आवक आपल्याला कमी आलेली आज रोजी पाहायला मिळतं. मित्रांनो, आपण जर दरांचा विचार केला तर दिनांक एकोणतीस बारा दोन हजार तेवीसला जास्तीत जास्त सर्वसाधारण दर हा पाच हजार एकशे चाळीस रुपये प्रति क्विंटल होता आणि आज दिनांक एक जानेवारी दोन हजार चोवीसला जास्तीत जास्त सर्वसाधारण दर हा पाच हजार रुपये प्रति क्विंटल आहे, म्हणजे एकूण एकशे चाळीस रुपये प्रति क्विंटलने दर आपल्याला कमी आलेला आज रोजी पाहायला मिळतो. मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला जरूर कमेंट्समध्ये कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या मित्रांना शेअर जरूर करा. धन्यवाद.